नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे की घरात लक्ष्मी का टिकत नाही आणि वास्तुशास्त्रानुसार याची काय कारणं आहेत. खरं तर बऱ्याच वेळा लोकं आम्हाला असं म्हणतात की ताई, आम्ही खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण तरीसुद्धा आमच्या घरात लक्ष्मी टिकत नाही, पैसा टिकत नाही किंवा पैसे घरात येतात पण येण्याआधीच त्याचे मार्ग ठरलेले असतात, म्हणजे कुठं काहीतरी खर्च आधीच ठरलेले असतात. तर असं का होतं? तर आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की घरात लक्ष्मी का टिकत नाही आणि वास्तुशास्त्रानुसार त्याचबरोबर ऊर्जेच्या दृष्टीने म्हणजेच काय तर पॉझिटिव्ह एनर्जीच्यामुळे ह्याच्या मागे खूप महत्त्वाची कारणं आहेत आणि आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. चला तर मग बघूया. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता लक्ष्मी म्हणजे काय? तर लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा का? तर नाही, लक्ष्मीची विविध रूपे आहेत. लक्ष्मी म्हणजे काय तर सुख, शांती, समृद्धी, त्याचबरोबर आनंद, हे सगळी लक्ष्मीचीच रूपं आहेत, हो की नाही? आपल्याला माहिती आहे की पूर्वीपासनं आपण ऐकत गेलेलो आहे की ज्या घरात मोठा आवाज असेल किंवा भांडणं असतील, कटकटी असेल, तर अशा घरांमध्ये लक्ष्मी टिकत नाही. अशा घरांमध्ये अलक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जायचं. पूर्वीपासून ही पद्धतच आहे की पायाचा आवाजसुद्धा मोठा करून चालायचं नाही, भांडायचं नाही, मोठ्या आवाजात, मोठ्या आवाजात बोलायचं नाही. तर हे पूर्वीपासून आपल्याला आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर अजूनही काही कारणं आहेत की ज्याच्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही. तर मग ती कारणं कुठली? वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की आपल्या घरात जिथून लक्ष्मी येते म्हणजेच आपलं जे दार आहे तर ते दार तुटलेलं नसावं, त्याचबरोबर त्याचा खूप आवाज होतोय, जुनं आहे असं नसावं, त्याचबरोबर दारासमोरचा जो परिसर आहे तर तो स्वच्छ असला पाहिजे. आणि जर आपल्या घरात काही नळ असतील ते गळत असतील किंवा काही साठवलेलं पाणी असेल त्यावेळेस अशा टाकीचं किंवा अशा नळांचंसुद्धा जे पाणी गळतं तर त्या पाण्यामुळे लक्ष्मी तिथं थांबत नाही, तर तिथं लक्ष्मीची चलती होते, म्हणजेच काय ती तिथून निघून जाते. चलत लक्ष्मी असं तिला म्हणतात. चलत लक्ष्मी म्हणजे काय तर थोडक्यात आपण जो व्यापार करतोय, व्यापारी जे लोकं असतात तर त्यांच्या व्यापारातून येणारी लक्ष्मी किंवा आपल्या रोजच्या व्यवहारातली जी लक्ष्मी आहे तर त्याला ती चलत लक्ष्मी म्हणतात. मग अशी लक्ष्मी तिथे स्थिर राहत नाही, थांबत नाही, ती निघून जाते. आणि त्यामुळे आपल्या घराच्या बाहेरचा परिसर असेल, दार असेल किंवा घरातील नळ जर लिकेज असतील तर अशा सगळ्या कारणांमुळे काय होतं तर आपल्या घरात समृद्धी येत नाही, म्हणजे थोडक्यात काय तर लक्ष्मी तिथं येत नाही. बऱ्याच वेळा असंही म्हणतात की आमच्याकडे पैसाच टिकत नाही. तर त्यामुळे काय होतं तर येणारी जी लक्ष्मी आहे तर तिला येण्यापासून हे असले शब्द जे आपण निगेटिव्ह थोडक्यात म्हणू तर हे शब्दांचा सुद्धा त्याच्यावर परिणाम होऊन ती लक्ष्मी येतच नाही.
आणि मग ही सुद्धा छोटी छोटी कारणं असतात. म्हणून आपल्याला पूर्वीपासून म्हटलं जायचं की आपली वास्तू ही तथास्तू म्हणत असते, त्यामुळे तुम्ही जे काही म्हणाल तेच ती तुम्हाला देत असते. आणि म्हणून आपण घरात नेहमी शुभच बोलावं असं म्हटलं जायचं पूर्वी. ह्या सगळ्यासाठी अगदी छोटे छोटे उपाय करू शकतो आपण आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या लोकांसाठी. म्हणजे बघा की आता संध्याकाळची वेळ असेल तर दिवा लावला तर त्या दिव्याच्या प्रकाशामुळे अर्थातच आपल्या घरात एक वलय निर्माण होतं, त्याच्यामुळे जी नकारात्मकता असते तर ती निघून जायला मदत होते. त्याचबरोबर तुम्ही बाहेरच्या आपला जो परिसर असेल तर तिथे लाईट लावू शकता. रांगोळी काढली जायची पूर्वीपासून, आपल्याकडं पद्धत होती की घराच्या बाहेर रांगोळी ही असायचीच असायची, त्यामुळे रांगोळी काढू शकता. त्याचबरोबर आजकाल दारांवर शुभलाभ किंवा स्वस्तिक अशी चिन्ह मिळतात, तर तीही तुम्ही लावू शकता. तोरण येतं, तो मण्यांचं असेल, पानांचं असेल किंवा इतर कुठलंही आता आजकाल नवीन नवीन तोरणं आली आहेत तर तेही तुम्ही लावू शकता. आपल्या उंबऱ्यावर लक्ष्मीची पावलं तुम्ही लावू शकता, जेणेकरून ती लक्ष्मी येताना तिला खूप छान वाटेल की अरे वा, आपण किती चांगल्या घरात आज जाणार आहोत. तिलासुद्धा आपल्याकडे येताना तेवढाच आनंद झाला पाहिजे. लक्ष्मीसुद्धा तिथंच वास करते जिथं तिचा सन्मान केला जातो, जिथं तिचा मान ठेवला जातो. आणि म्हणून ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुम्ही करून बघा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर आपली विचारसरणी. बऱ्याच वेळा लोकांकडे पैसे असतात सुद्धा बरं का, पण तरीसुद्धा ते कुठेतरी सारखं म्हणत असतात की नाही आमच्याकडं पैसाच नाही आहे, किंवा मग सारखं म्हणायचं की माझं नशीबच चांगलं नाही आहे, मला खरं एवढे पैसे मिळायला पाहिजे होते पण एवढूशेच मिळाले. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आपली विचारसरणी म्हणजेच काय, तर आपल्या घरातली लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, तर ह्या सगळ्यांनी अगदी मनामध्ये चांगले विचार आणा. म्हणजे चांगलं तुम्ही सगळ्यांना सांगा घरातल्यांना की बोलताना किंवा मनामध्ये तुम्ही हेच विचार करा की माझ्याकडं खूप पैसा येतो आहे, माझ्याकडं लक्ष्मी अक्षरशः वास करते आहे, त्याचबरोबर माझ्या घरामध्ये खूप सुख, शांती, समृद्धी नांदते आहे. हे करून बघा. जर तुम्ही रोज हे मनामध्ये म्हटलं की झोपताना आणि सकाळी उठल्यावर, तर ह्याचासुद्धा ब्रह्मांडामध्ये ज्या लहरी असतात तर त्या लहरींमध्ये हे शब्द जाऊन तुम्हाला परत तेच मिळतं. म्हणून आपण म्हणतो ना की ब्रह्मांड शक्ती जी आहे तर ती आपल्याला सगळीकडनं मदत करायला तयार असते, पण आपण काय तिला देतोय तेच ती आपल्याला देणार, हो की नाही? आणि म्हणून बोलताना नेहमी म्हणा की माझ्या घरात तर पैशाची काहीच कमी नाही आहे, त्याबरोबर माझ्या घरात अगदी सुख, शांती, समृद्धी नांदती आहे, मला कशाचीच कमी नाही. हे जर तुम्ही म्हटलात तर हेच ब्रह्मांडात जाईल आणि हेच तुम्हाला परत मिळेल. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या करून बघा आणि मग बघा लक्ष्मीचा वास तुमच्या घरात कसा राहील ते. त्या घरात स्वच्छता, प्रकाश आणि कृतज्ञता ही भावना असते ना, तर त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा असतोच असतो.
चला तर मग आजचा विषय मी इथंच थांबवते. परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, जर कुणाला तुमचं वास्तुपरीक्षण करायचं असेल तर आम्हाला खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आम्ही नक्कीच येऊ. तुमच्या वास्तूमधले दोष काही असतील तर ते सांगू आणि त्याचबरोबर छोटे छोटे उपायही देऊ. चला तर मग आजचा विषय मी इथंच थांबवते. परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. स्वामी ओम.